Simply Swadishtमध्ये आजपर्यंत खूप सारे कोळंबीच्या रेसिपीज दाखवलेल्या आहेत. मसाला असो, सुकं असो, राईस रेसिपी असो किंवा कालवण. पण आज नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पण अतिशय चविष्ट, जी तुम्ही 10 मिनिटात बनवू शकता आणि घरात पाहुणे येणार असो किंवा रेग्युलरली तुम्ही घरच्या माणसांना देत असाल तरीसुद्धा बोटं चाटत बसतील. तर मंडळी, चला सुरू करूया आजची ही रेसिपी. 2 वाटी कोळंबी घ्यायचे. कोळंबी मीडियम साईजची, छोटी मोठी कुठलीही घेऊ शकता. त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे ठेचलेलं लसूण, पाव चमचा Simply Swadisht हळद, 1 चमचा Simply Swadisht agri Masala आणि पाव चमचा गरम मसाला. चवीपुरतं मीठ घाला आणि अर्धा लिंबाचा रस. सगळं मिक्स करा. मॅरिनेशनसाठी 15-20 मिनिटं साईडला ठेवलं तर चालेल, आणखीन जास्ती चव वाढेल, नसेल तर पटकन बनवू शकता. त्यासाठी पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा बटर घ्यायचं आहे आणि ही कोळंबी हलकीशी तळून घ्यायची आहे. फक्त हलकीशी तळून घ्यायची म्हणजे 2 ते 3 मिनिटासाठीच फक्त मीडियम फ्लेमवर ठेवा. 2 मिनिटं झाल्यानंतर फ्लिप करा, पुन्हा 1च मिनिटं शिजवा. एकदम ज्यूसी कोळंबी ठेवायची, खूप रबडासारखी करायची नाही आहे. आणि ही बघा कोळंबी फ्राय तयार आहे. अशीच खाऊ शकता ॲज अ स्टार्टर, अतिशय चविष्ट लागते. पण मसाला तयार करायचा आहे आपल्याला, म्हणून ही कोळंबी आता थोडीशी साईडला ठेवून देऊया. आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा 1 ते 1.5 चमचा बटर, त्याचसोबत 1 चमचा म्हणजे मोठा चमचा लसूण घ्यायचा आहे, एक बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीरची जी कवळी देठं असतात ती आपल्याला हलकीशी चिरून घ्यायची आहेत 1 चमचाभर. चांगलंच परतून घ्या. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा आगरी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 चमचे भरून चिंचेचा कोळ फक्त आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. या प्रकारे बघा मसाला तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे, छानपैकी घट्ट मसाला तयार होण्यासाठी, नाहीतर कच्चट वाससुद्धा येऊ शकतो. म्हणून अर्धा कप पाणी घाला, चवीपुरतं मीठ घाला आणि याच्यामध्ये फक्त घालायचे आहेत कोळंबी. मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं शिजवा झाकण देऊन आणि आपली कोळंबी मसाला तयार. ज्यांना थोडासा रस्सा हवा आहे जास्तीचं पाणी घालू शकता, रस्सा नको हवा असेल तर पूर्णपणे आटू शकता. स्टार्टर म्हणून खाऊ शकता, पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर मंडळी, अशी ही आपली कोळंबी मसाला तयार आहे. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मंडळी तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल thank you.